5 नोव्हेंबरची पहाट, ठिकाण मालाडचं आप्पापाडा रिक्षा स्टँड. प्रवीण खडताळे नावाच्या एका व्यक्तीला एक संशयास्पद दृश्य दिसलं. एका तरुणाला काही तृतीयपंथी आणि काही पुरुष मिळून जबरदस्ती रिक्षात बसवण्याचा प्रयत्न करत होते. खडताळे यांना काहीतरी गडबड असल्याचं वाटलं. त्यांनी मध्यस्थी केली आणि या तरुणाला मालाड रेल्वे स्टेशनजवळ सोडवलं. त्यानंतर हा तरुण आपल्या आईला भेटला. आईसोबत पोलीस स्टेशनला जात त्यानं तक्रार दाखल केली. मालवणी पोलिसांनी तक्रार नोंदवून घेत तपासाला सुरुवात केली. 4 आरोपींना अटक केली आणि त्यानंतर समोर आली एक गँग. 19 वर्षांच्या तरुणाचं जबरदस्तीनं लिंगबदल करणारी ट्रान्सजेंडर गँग. पण मालाडचं हे प्रकरण आहे काय? त्या 19 वर्षांच्या तरुणासोबत नेमकं काय घडलं? या सगळ्यात कुत्र्यासोबतच्या व्हिडिओचं काय कनेक्शन होतं? सगळी स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. मालाड ईस्टच्या कुरार गावातल्या आप्पापाडा भागात राहणारा 19 वर्षांचा तरुण जवळच्याच एका कॉलेजमध्ये बीकॉमचं शिक्षण घेतोय. 1.5 वर्षांपूर्वी त्याची ओळख कावेरी उर्फ कार्तिक वेदामणी निकम या तृतीयपंथीयाशी झाली. सुरुवातीला नुसती ओळख होती, मग पुढे जाऊन मैत्री वाढली. कावेरी मूळची मालवणीची, मालाड वेस्टची. या दोघांच्या मैत्रीतून कावेरीने या 19 वर्षीय तरुणाला आपल्या एका मैत्रिणीला भेटवते असं सांगितलं आणि त्याची ओळख नेहा खान उर्फ नेहा इप्टे हिच्याशी करून दिली. या तरुणानं FIR मध्ये केलेल्या आरोपानुसार नेहा ही मालाडमधल्या ट्रान्सजेंडर गँगची लीडर आहे. याच गँगने या 19 वर्षांच्या तरुणाचा प्रचंड छळ केला. या छळाची सुरुवात झाली 5 ऑगस्टला. या तरुणाला नेहाच्या घरी बोलावण्यात आलं. तिथे नेहा होती. या तरुणाशी आधीपासून ओळख असलेली कावेरी होती. भास्कर शेट्टी नावाची एक व्यक्ती होती. आणखी काही जण होते. या सगळ्यांनी मिळून या तरुणाला ब्रेन वॉश करायला सुरुवात केली. त्यांचं म्हणणं होतं, या 19 वर्षीय तरुणाने सुद्धा ट्रान्सजेंडर व्हावं, त्यासाठी त्यानं ऑपरेशन करून घ्यावं. पण अजूनही शिक्षण घेत असलेल्या या तरुणाने अर्थातच या गोष्टीला नकार दिला. त्याची या सगळ्यात पडायची किंवा स्वतःचं लिंगबदल करून घेण्याची कोणतीही इच्छा नव्हती. पण त्यानं दिलेला नकार नेहा आणि तिच्या गँगला पटला नाही. या टोळीनं डाव खेळला, एक विकृत डाव. त्यांनी या तरुणाला एका खोलीत डांबून ठेवलं आणि तिथे एका कुत्र्यासोबत त्याला अश्लील कृत्य करायला सांगितलं. या घाणेरड्या प्रकाराचा व्हिडिओ रेकॉर्ड केला. मग हाच व्हिडिओ त्यांनी वापरला या तरुणाला ब्लॅकमेल करण्यासाठी. या तरुणाने दिलेल्या तक्रारीमध्ये असं नमूद करण्यात आलंय की नेहा आणि कावेरी या दोघींनी त्याला अमानुष मारहाण केली. त्यानंतर त्याला सांगितलं की आम्हाला 51,000 रुपये द्यायचे, नाहीतर आम्ही तुझा कुत्र्यासोबतचा व्हिडिओ लीक करू, तुझी बदनामी करू आणि आम्ही त्यावरच थांबणार नाही, तर तुझ्यावर खोट्या पोलीस केसेस सुद्धा टाकून तुला अडकवू. या सगळ्यामुळे घाबरलेल्या तरुणाने हा प्रकार आपल्या आईला सांगितला. मुलाच्या जीवाला असलेला धोका, बदनामीची भीती यामुळे घाबरून त्याच्या आईने नेहाच्या अकाउंटवर गुगल पेवरून 10,000 रुपये पाठवले. पण त्यामुळे हा प्रकार थांबला नाही, उलट छळ आणखी वाढला. ऑक्टोबर महिन्यात नेहाने या पीडित तरुणाच्या आईला फोन लावला आणि त्याचा व्हिडिओ लीक करण्याची धमकी दिली. हे नको असेल तर आपल्याला लगेच 40,000 रुपये पाठवा अशी मागणी सुद्धा केली. या पीडित तरुणाने असाही आरोप केला आहे की पैसे द्यायला नकार दिल्यानंतर नेहाने या तरुणाला मारहाण केली, त्याला साडी घालायला लावली आणि लोकांमध्ये जाऊन भीक सुद्धा मागायला लावली. एवढंच नाही तर सगळ्या ट्रान्सजेंडर गँग समोर त्याला प्रचंड अपमानित सुद्धा केलं. पण ऑक्टोबरच्या शेवटी या सगळ्या प्रकरणाने अत्यंत गंभीर वळण घेतलं. या तरुणाने पोलिसांना दिलेल्या तक्रारीत आरोप केला की नेहा, तिचा नवरा सोहेल खान, दत्तक घेतलेला मुलगा भास्कर शेट्टी आणि नेहाच्या गँगमधल्या काही जणांनी या तरुणाला जबरदस्तीने गुजरातला नेलं. हे जेव्हा सुरतला पोचले तेव्हा रिपल मॉल जवळच्या एका हॉस्पिटलमध्ये या तरुणाला नेलं आणि त्याच्यावर जबरदस्ती करण्यात आली एका पेपरवर सही करण्यासाठी. हा पेपर होता लिंग बदल शस्त्रक्रिया करण्यासाठी संमती देणारा. या तरुणाने असाही आरोप केला आहे की या गँगने आपल्यावर सही करण्यासाठी प्रचंड प्रेशर टाकलं, आपण भीत भीत सही केली आणि आपली संमती नसताना आपल्यावर लिंगबदल शस्त्रक्रिया झाली. पण या तरुणाचा छळ इथंही थांबला नाही. तो मुंबईला आल्यावर नेहानं त्याचं ऑपरेशन झालं होतं त्या भागावर गरम पाणी ओतलं. तो वेदनेनं विव्हळत असताना त्याला नेहाच्याच घरात कोंडून ठेवण्यात आलं. त्यानं सुटकेचे अनेक प्रयत्न केले पण त्याला तिथून बाहेर पडता येत नव्हतं. तो नेहाला आपल्याला घरी जाऊ द्यावं अशी मागणी करत होता, पण नेहा त्याला मारहाण करायची, त्याच्याकडून घरातली कामं करून घ्यायची. तिने एका डॉक्टरला घरी बोलवलं आणि उपचाराच्या नावाखाली जखमांवर लावलेले बँडेज आणि कॅथेटर सुद्धा काढून टाकलं. वेदना होऊ लागल्यावर हा तरुण नेहाकडे आपल्याला सोडण्यासाठी गयावया करू लागला. तेव्हा नेहाने त्याला सांगितलं, इथून जायचं असेल तर 4.5 लाख रुपये दे, कारण तुझ्या ऑपरेशनसाठी तेवढा खर्च आलाय. साहजिकच या तरुणाला नेहाच्या घरातून बाहेर पडणं अवघड झालं होतं. पण मग आला 4 नोव्हेंबरचा दिवस. या तरुणाने नेहाच्या घरातून पळून जाण्यात यश मिळवलं. तो तिथून थेट आप्पापाडा भागातल्या आपल्या घरी आला. या जीवघेण्या प्रकारातून आपली सुटका झाली असं या तरुणाला वाटलं होतंच, पण रात्री एक खळबळजनक घटना घडली. नेहा आणि तिच्या ट्रान्सजेंडर गँगमधले काही लोक या तरुणाच्या घरात घुसले आणि त्यांनी त्याच्या आईला धमकावलं, घरात राडा घातला. धमकी सुद्धा साधी नव्हती. 4.5 लाख रुपये द्या नाहीतर तुमच्या मुलाला परत द्या. साहजिकच पीडित तरुण, त्याची आई दोघंही घाबरले. नेहा पुन्हा या तरुणाच्या घरी येण्याची भीती होती, त्यामुळे पहाटेच हा पीडित तरुण घरातून निघाला असं सांगण्यात येतं. पण 5 नोव्हेंबरच्या पहाटे त्याला आप्पापाडा रिक्षा स्टँडजवळ घेरण्यात आलं. या घेरणाऱ्यांमध्ये त्याची 1.5 वर्ष जुनी मैत्रीण कावेरी होती, तिचा बॉयफ्रेंड जितू होता आणि आणखी काही लोक होते. पण स्थानिकांनी केलेल्या मध्यस्थीमुळे त्याची सुटका झाली. या गँगचा प्लॅन होता की त्याला रिक्षातून मालवणीला न्यायचं. तिथे या गँगची लीडर नेहा त्याची वाट बघत होती, पण स्थानिक माणसांमुळे हा तरुण सुटला आणि पुन्हा घरी आला. पण त्यानंतर त्यानं आणि त्याच्या आईनं तक्रार करायला वेळ लावला नाही. त्यांनी कुरार पोलीस स्टेशनमध्ये 0 FIR नोंदवली. त्यानंतर मालवणी पोलिसांकडे हे प्रकरण वर्ग करण्यात आलं. पोलिसांनी तातडीनं पावलं उचलली आणि नेहा खान, सोहेल खान, भास्कर शेट्टी, माही नवाज, कावेरी निकम, कृष्णा यादव यांच्याविरुद्ध गुन्हा नोंद केला. यातल्या 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली असून इतर फरार आरोपींचा शोध सुरू आहे. या सगळ्या प्रकरणात पोलीस हॉस्पिटलचे रेकॉर्ड्स, या आरोपींचा रोल या गोष्टींचा तपास करतायत. काही वर्षांपूर्वी मालाडमध्ये ट्रान्सजेंडर गँगच्या दोन गटांमध्ये झालेल्या वादातून खून झाल्याचा प्रकार घडला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा मालाडमधली ट्रान्सजेंडर गँग चर्चेत आली आहे. त्यामुळे आता या तरुणाचं जेंडर चेंज करण्यामागे नेमकं काय कारण होतं, या आरोपींनी अशा प्रकारे आणखी कुणावर जबरदस्ती केली आहे का, या सगळ्या प्रकरणाला आणखी वेगळा अँगल आहे का, या प्रश्नांची उत्तरं तपासात समोर येणार आहेत. पण बीकॉमचं शिक्षण घेणाऱ्या एका 19 वर्षांच्या तरुणानं अनुभवली आहे दहशत, मालाडच्या कथित ट्रान्सजेंडर गँगची दहशत.